लाडक्या बाप्पाची आगमनाची तयारी सुरू झाली आहे आणि त्याचे स्वागत करण्यासाठी आजऱ्याची बाजारपेठ अक्षरशः फुलून गेली आहे. अवघ्या दोन तीन दिवसावर गणराया येत आहेत. भक्तांच्या उत्साहाने बाजारपेठ गजबजलेली आहे. दर वाढले असले तरी भक्तांच्या आनंदाला आणि श्रद्धेला फरक पडलेला नाही. मखर, हार, पडदे, फुलं, दिवे, अगरबत्ती, घंटा, शंख, पाट अशा असंख्य वस्तूंनी बाजारपेठ सजलेली आहे. गणपती बाप्पाला प्रसन्न करण्यासाठी सोनं, मोती आणि डायमंडचे दागिने घेणारे घेणाऱ्यांची विशेष लगबग दिसून येत आहे. खेड्यातील माता भगिनी रान फुलं विक्रीसाठी आणत आहेत. भक्त तर आपल्या बाप्पाच्या स्वागतासाठी उत्साहात सज्ज झाले आहेत. फळांनीही बाजारपेठ भरून गेले आहे. फळांना प्रचंड मागणी दिसून येत आहे. काकडी, डाळिंब, सफरचंद, पेरू आणि केळी यांचा सुगंध व आकर्षण ग्राहकांना खुणावत आहे. विद्युत रोषणाईने विद्युत रोषणाईसाठी आलेल्या रंगीबेरंगी लाइटिंग माळा आणि आकर्षक दिव्यांनी बाजारपेठ उजळली आहे. वातावरणात उत्साह, आनंद आणि गणेशोत्सवाचे मंगलमय वलय पसरले आहे. आजऱ्यातील ही बाजारपेठ बाप्पाच्या स्वागताची साक्ष देत आहे. भक्ती, आनंद आणि रंगत एकत्र येऊन संपूर्ण गाव गणरायाच्या स्वागतासाठी सज्ज झाले आहे. गणपती बाप्पा मोरया, गणेश गणेश मोरया, गणपती बाप्पा मोरया, गणेश गणेश मोरया. चला तर मग ह्या वर्षीचा गणेशोत्सव अगदी मोठ्या उत्साहात संपन्न करूया आणि आपल्या एकतेचे आणि ऐक्याचे नाते जपूया. गणपती बाप्पा मोरया, गणेश गणेश मोरया. पोलीस प्रशासन आपल्याला साथ देईलच, पण आपणही त्यांना थोडीशी मदत करूया आणि हा गणेश उत्सव उत्साहात, आनंदात साजरा करूया. गणपती बाप्पाचे भरपूर आशीर्वाद घेऊया आणि तुम्हा सर्वांना गणेश उत्सवाच्या link marathi कडून शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया, गणेश गणेश मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. आमचे आजरा प्रतिनिधी हसन तकेलदार सोबत अमित गुरव.
आपल्या भागातील अशाच बातम्या देण्यासाठी आणि जाहिरातीसाठी संपर्क साधा.